नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकवीस मे, बावीस मे, तेवीस मे, चोवीस मे आणि पंचवीस मे या पाच दिवसाचा अंदाज बघणार आहोत. कोणत्या तारखेला महाराष्ट्रात कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर राहील, कोणत्या तारखेला पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. एकवीस मेला देखील मित्रांनो राज्यात पावसाचा रेड अलर्ट असणार आहे. जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अतिवृष्टी कोणत्या परिसरामध्ये होऊ शकते तर पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर यातील काही परिसरामध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. खूप जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. खूप जोरदार पूर्वमोसमी पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर काही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा जोर राहील. एकंदरीत मित्रांनो एकवीस मेला हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये उत्तर महाराष्ट्रापासून तर इकडं सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूरपर्यंत या भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील. मराठवाड्यातील बीड तसेच छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव, नांदेड या भागांमध्ये देखील या दरम्यान संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये काही काही ठिकाणी आपल्याला भाग बदलत हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये या दरम्यान एकवीस मेला पावसाचा जोर कमी राहील, फक्त काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बावीस मेचा अंदाज बघितला तर बावीस मेला देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नाशिक, नाशिकचा आसपासचा परिसर, अहिल्यानगर तसेच पुणे विभागातील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील भाग बदलत हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. बावीस मेला थोडाफार पावसाचा जोर जरी कमी होणार असला तरी पण बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर किंवा पावसाची शक्यता जी आहे ती असणार आहे. या दरम्यान कोकण पट्ट्यामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वच भागामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील पावसाचा जोर राहील. हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळेल. अहिल्यानगरमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. तसेच नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल. मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. काही काही ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये दक्षिण भागामध्ये नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये बावीस मेला नंदुरबार, जळगाव, धुळे या भागांमध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज असणार आहे. विदर्भामध्ये पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता. तेवीस मेचा अंदाज बघितला तर तेवीस मेला सकाळपासूनच काही भागामध्ये पावसाची शक्यता राहील. त्यामध्ये दक्षिण कोकण, दक्षिण कोकणालगतचा पुणे विभाग तसेच अहिल्यानगरच्या काही परिसरामध्ये, दुपारनंतर पुन्हा काही ठिकाणी पावसाचा जोर आहे तो हळूहळू वाढत जाईल. त्यामध्ये नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. पुणे विभागामध्ये जास्त पावसाचा जोर राहील. हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार पुणे विभागामध्ये पाऊस असेल. कोकण विभागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या दरम्यान असणार आहे. घाटमध्ये ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. पुणे विभागातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर सर्व जिल्ह्यामध्ये पाऊस राहील. तसेच मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. जोरदार पाऊस तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतो. विदर्भामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये पावसाची शक्यता असेल. वाशिममध्ये काही ठिकाणी पाऊस बघायला मिळेल, हलक्या मध्यम पावसाची शक्यता. तसेच नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये काही ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर कमी राहील. तुरळक भागामध्ये पावसाचा अंदाज तेवीस मेला. चोवीस मेचा अंदाज बघितला तर चोवीस मेला आपण स्क्रीनवर बघू शकता. जो काही कमी दाब आपण बंगालच्या उपसागरामध्ये वीस तारखेच्या व्हिडिओमध्ये बघितला होता, हाच कमी दाब पूर्णपणे भारतातून येऊन पश्चिम भागाकडे इकडं अरबी समुद्रामध्ये येणार आहे. अरबी समुद्रामध्ये आल्यानंतर याची पुन्हा तीव्रता जी आहे ती वाढण्याची शक्यता आहे आणि हा ओमानच्या दिशेने सरकण्याची शक्यता असणार आहे. हा कमी दाब जसजसा दूर जाईल, जशी तीव्रता वाढेल तर तसा राज्यातील पाऊस देखील कमी होईल, कारण की जे काही बाष्प आहे हा कमी दाब आपल्याकडे खेचून घेण्याची शक्यता आहे. चोवीस मेला राज्यातील पावसाचा जोर काहीसा कमी होताना बघायला मिळेल. फक्त किनारपट्टी लगतच्या भागामध्ये जोरदार पाऊस असेल कोकण विभागाच्या, तर इतरत्र भाग बदलत काही काही ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. त्यामध्ये मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, वाशिम, नांदेड वगैरे या भागांमध्ये पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. हा जो पाऊस आहे हा कमी दाबाच्या प्रभावामुळे जो काही बाष्प किंवा खेचणार आहे, वारे येणार आहे, वारे आपल्याकडे खेचणार आहे, याच्या प्रभावामुळे मित्रांनो हा जो पाऊस आहे या परिसरामध्ये राहण्याची शक्यता आहे चोवीस मेला. पावसाचा जोर पंचवीस मेला कमी कमी होत जाईल. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. राज्यात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. काही काही ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. सर्वदूर पावसाची शक्यता पंचवीस मेला नसणार आहे. ही होती मित्रांनो वीस ते पंचवीस तारखेची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.